नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री balaji tambe यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. संगोपन बाळाचे. वयाच्या 5व्या वर्षापर्यंत मुलांचे भरपूर लाड करावेत असे आपले शास्त्र सांगते. पण त्यांचे लाड करायचे म्हणजे नेमकं काय? बाळाच्या आरोग्यसंपन्न दीर्घायुष्याची पायाभरणी मजबूत व्हायला हवी यासाठी आहारविहारांपासून औषधांपर्यंत बाळांचे संगोपन कशा पद्धतीने करावे हे तपशिलात जाणून घेणे अनिवार्य आहे. बालकाचा आहार. आहाराची माहिती देताना ayurve शास्त्राने बालकांचे वयानुरूप आणि आहारानुरूप 3 भागात वर्गीकरण केले आहे. 1. शिरप, शिरानाद, अन्नाद. शिरप अवस्थेत बाळाचा आहार फक्त दूध एवढाच असतो. जन्मानंतर पहिले 6 महिने बाळाने फक्त आईचे दूध घेणे सर्वोत्तम होय. त्यानंतर शिरानाद अवस्था सुरू होते. यात दुधाबरोबर इतर अन्न थोड्या प्रमाणात सुरू केले जाते, तरीही आहाराचा मुख्य भर दुधावरच असतो. मूल साधारणतः 2 वर्षाचे होईपर्यंत ही अवस्था टिकते. नंतरच्या अन्नाद अवस्थेत मुख्य भर अन्नावर असतो. शिरप अवस्थेबद्दल म्हणजेच स्तन्यपानाबद्दल आपण यापूर्वीच विस्ताराने पाहिले आहे. शिरानाद अवस्था अन्नप्राशन संस्काराने सुरू होते. 6व्या महिन्यात चांगला दिवस पाहून रव्याची पातळ खीर बाळाला चाटवावी. यासाठी चांदीचा वाटी चमचा वापरणे अधिक चांगले. बाहेरचे अन्न देण्याविषयी आयुर्वेदात याप्रमाणे सांगितले आहे. 6व्या महिन्यात अन्नप्राशन झाल्यानंतर अन्नाची मात्रा हळूहळू वाढवावी. जसजशी अन्नाची मात्रा वाढेल तसतसे दुधाचे प्रमाण हळूहळू कमी करावे.
अन्नाचे प्रमाण जितके सावकाशपणे वाढवता येईल तितकी बालकांची प्रकृती बिघडण्याची शक्यता कमी होईल. साधारणपणे 6 महिने ते वर्षभराच्या काळात बालकाला खीर, फळांचे रस, भाज्यांचे सूप, तांदूळ मुगाचे पाणी वा भाताची पेज यासारखे पदार्थ बाळाला पचते आहे की नाही याचा विचार करून दर 10-15 दिवसांच्या अंतराने द्यायला सुरुवात करावी. उदाहरणार्थ, पहिले 10-15 दिवस फक्त खीर द्यावी, त्यानंतर फळांचे रस द्यावेत आणि त्यानंतर 10-15 दिवसांनी भाज्यांचे सूप सुरू करावे. सुरुवातीला दिवसातून फक्त एकदा बाहेरचे अन्न द्यावे. हे पदार्थ बाळाला सवयीचे झाले की मग दिवसातून 2 वेळा बाहेरचे अन्न देता येईल. अन्न शक्यतो दिवसा द्यावे, रात्री देणे टाळावे. याप्रमाणे हळूहळू विचारपूर्वक आहारांची योजना करावी. बाळाचे अन्नपदार्थ व्यवस्थित पातळ असावेत. त्यात कण किंवा तुकडे नसावेत. तसेच ते फार गरम किंवा अगदी गार नसावेत. एखादा पदार्थ बाळाला आवडत नाही असे जाणवल्यास जबरदस्ती करू नये. काही दिवसानंतर पुन्हा प्रयत्न करावा. बाळाची जीभ या सर्व पदार्थांचा पहिल्यांदाच आस्वाद घेत असल्याने त्याला बेचव किंवा उग्र चव लागल्यास त्या पदार्थाबद्दल तिटकारा निर्माण होऊ शकतो. म्हणून पदार्थाची चव बाळाला आवडेल, सोसवेल अशा प्रकारची असावी. म्हणूनच प्रत्येक पदार्थाची चव स्वतः घेऊन पाहिल्याशिवाय बाळाला देऊ नये. बाळासाठी कुठल्याही पदार्थात मीठ, साखर वगैरे घालायचे असल्यास त्याचे प्रमाण सुरुवातीला थोडे कमीच ठेवावे. सध्या तिसऱ्या चौथ्या महिन्यातच बाजारातील खास बाळासाठीचे तयार अन्न देण्याची सुरुवात करण्याची पद्धत रूढ होत आहे. याने बाळाच्या पचनसंस्थेवर अवेळी अकारण ताण पडतो, म्हणून शक्यतो असा प्रकार टाळावाच. खिरी, तांदूळ, रवा, खसखस किंवा नाचणी याची खीर मुलांसाठी चांगली असते. साधारणतः अर्धी ते पाऊण छोटी वाटी खीर मुलांना देता येते. फळांचे रस, द्राक्षे, डाळिंब, सफरचंद, मोसंबी व पपई ही फळे बाळाला देता येतात. बाळाला द्यावयाची फळे ज्या ज्या हंगामातील असावीत, गोड तसेच ताजी असावीत. सफरचंद पचायला जड असल्याने वाफवून द्यावे आणि नंतर गाळणीतून गाळून रस काढावा.
पपईचा सुद्धा हाताने कुस्करून गाळणीतून गाळून रस काढावा. यातील कुठल्याही एका फळाचा 2-3 चमचे रस एका वेळेला द्यावा. आजकाल बऱ्याच जणांचा मुलांना केळं खाऊ घालण्यावर भर असतो, पण वर्षाच्या आत केळ न दिलेले चांगले. भाज्यांचे सूप. साधारणपणे दुधी, तांबडा भोपळा, पालक, गाजर यांच्यापैकी एक किंवा दोन भाज्या थोड्या पाण्यात शिजवून घ्याव्यात. नंतर गाळणीतून गाळून त्यात चवीप्रमाणे थोडी साखर, मीठ, वस्त्रगाळ जिऱ्याची पूड आणि साजूक तूप घालून पातळ सूप तयार करावे. असे सूप साधारणतः अर्धी वाटी द्यावे. तांदूळ मुगाचे पाणी म्हणजे पेज. 8 पट पाण्यात तांदूळ किंवा तांदूळ व मुगाची डाळ एकत्र शिजवावे आणि वरची पेज बाळाला द्यावी. यातही चवीप्रमाणे साखर, मीठ, जिऱ्याची पूड आणि तूप घालून साधारणतः अर्धी वाटी द्यावे. रुचीपालट होण्यासाठी तांदूळ व मुगाची डाळ शिजवताना त्यात एखादी भाजीही घालता येईल. बाळ वर्षाचे झाले की हळूहळू आहारातील द्रवांश कमी करीत जायला हरकत नाही. उदाहरणार्थ पेजेऐवजी अधिक पाणी घालून केलेला गुरगुट्या किंवा मऊ भात वा मऊ खिचडी देता येईल. गरज वाटल्यास खिचडी वा भात मिक्सरमधून काढून द्यायलाही हरकत नाही. तसेच नुसत्या फळांच्या रसाऐवजी उकडलेल्या सफरचंदाचा गर, पेअर किंवा पपई कुस्करून देता येते. उन्हाळ्याच्या दिवसात पाव केळे कुस्करून देता येते. केळ्यामध्ये कफ दोष वाढवण्याची प्रवृत्ती असल्याने त्यात थोडा मध घालावा. फळांचा रस द्यायला असल्यास त्याचेही प्रमाण वाढविता येते. आता बाळाला थोड्या प्रमाणात पोळी द्यायलाही हरकत नसते. मात्र तीही वरण आमटीसारख्या पदार्थात बारीक चुरून द्यावी. गरज वाटल्यास यासाठीही मिक्सरचा उपयोग करता येतो. पोळीचे प्रमाण थोडे थोडे वाढवावे. वरण, आमटी, पोळींच्या काल्यातच दुधी, भेंडी, गाजर, बीट, घोसाळी, पडवळ, बटाटा, पालक, मेथी वगैरे भाज्यांपैकी एखाद दुसरी भाजी मिसळता येते.
भाज्या करताना खवलेले ओले खोबरे, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडेसे तिखट, चवीपुरता साखर, मीठ वगैरे वापरावे. खिचडी किंवा वरण भात, आमटी भाताबरोबरही अशी भाजी देता येते. पोळी, खिचडी किंवा भाताबरोबर घरचे साजूक तूप आवर्जून द्यावे. दिवसातून किमान एकदा वरण आमटी किंवा मूग तुरीच्या खिचडीचा समावेश मुलांच्या आहारात असू द्यावा. यामुळे मुलांच्या वाढीसाठी आवश्यक असलेली प्रथिने पुरेशा प्रमाणात मिळतात. मुलांची शारीरिक व बौद्धिक वाढ जोमाने होत असते. बुद्धीचा व मेंदूचा विकास मुख्यत्वे लहान वयात होत असतो. या विकासाला आहाराची जोड मिळाल्यास खूप चांगला उपयोग होऊ शकतो. आहारात मधुर रस अर्थात गोड चव, त्यातही तूप साखर, लोणी साखर इत्यादींचा समावेश असावा. चॉकलेट, पेस्ट्री, केकसारखे पदार्थ चवीला गोड असले तरी पचायला जड असल्याने मुलांना न देणे चांगले. तिखट व कडू पदार्थही मुलांना जितका उशिरा व कमी प्रमाणात देता येतील तेवढे चांगले. लहान मुलांची पचनसंस्था अतिशय नाजूक व संवेदनशील असल्याने कोणत्याही प्रकारचे पचायला जड असणारे अन्नपदार्थ, उदाहरणार्थ चवळी, मटारसारखी कडधान्य, मोड आलेली कच्ची कडधान्य, मांसाहार विशेषतः अंडे, चीज, पनीर, अधिक प्रमाणात दही, केक, बिस्किटसारखे मैद्यापासून बनवलेले पदार्थ, अननस, संत्र्यासारखी आंबट फळे, पेरू, सीताफळसारखी फळे मुले 2 वर्षाची होईपर्यंत त्यांना देऊ नयेत. तळलेले किंवा बाहेरील अन्नपदार्थ मुळीच देऊ नयेत. दूध व फळे किंवा साय व फळे एकत्र करून कधीही देऊ नये. यामुळे मुलांना विविध ॲलर्जी, त्वचेवर पुरळ येणे वगैरे त्रास होऊ शकतो. सर्दी खोकला असताना पेरू, सीताफळ, फणस, स्ट्रॉबेरीसारखी फळे देणे टाळावे. 2 वर्षानंतर म्हणजे बालकांची अन्नाद अवस्था सुरू झाली की बाळांच्या आहाराचा मुख्य भर अन्नावर असतो. 2 वर्षापर्यंत मुलाला बहुतेक दुधाचे दात आलेले असतात. त्यामुळे जसजसे मुलाला चावता व गिळता यायला लागेल तसतसे आहाराचे स्वरूप बदलावे. मुले व्यवस्थित जेवायला लागली की त्यांना दुधाची गरज नसते अशी चुकीची समजूत बऱ्याचदा आढळून येते. पण खरे तर संपूर्ण बालावस्थेत म्हणजे मूल 16 वर्षाचे होईपर्यंत त्याच्या हाडांची वाढ होत असल्याने दूध पिणे अनिवार्य असते. वास्तविक दूध पिणे सर्वच वयोगटाच्या व्यक्तींसाठी आवश्यक असते आणि बालावस्थेत तर नियमित दूध प्यायची सवय असावीच. संतुलन चैतन्य कल्प घातलेले दूध देणे अधिक चांगले. मूल 5 वर्षाचे होईपर्यंत त्याला दिवसातून 2-3 वेळा कपभर दूध द्यावे. शक्यतो रात्री दूध देणे टाळावे. 2 वर्षानंतर मुलाला दिवसा वरण, भात, तूप, भाजी, पोळी, कोशिंबीर, ताक असे संपूर्ण जेवण द्यावे. अशा प्रकारचे संपूर्ण जेवण जेवणाची सवय लहान वयात लावली तरच मूल सर्व प्रकारच्या भाज्या, फळे, आमटी वगैरे पदार्थ खायला शिकतात. अगदी लहान वयात हे नको ते नको अशा आवडीनिवडी निर्माण झालेल्या नसतात. तसेच या वयात थोड्याफार प्रमाणात आवडीनिवडी बदलता येणे शक्य असते. म्हणून मुलांच्या भविष्याचा व आरोग्याचा विचार समोर ठेवून मूल सर्व प्रकारचे जेवण जेवेल आणि जेवणात आलटून पालटून सगळ्या भाज्यांचा समावेश होईल याकडे विशेष लक्ष ठेवावे. माझा मुलगा बटाट्याशिवाय कोणतीच भाजी खात नाही असे कौतुकाने सांगणारी आई कळत नकळत मुलांच्या स्वास्थ्याकडे दुर्लक्ष करत असते आणि काही प्रमाणात या परिस्थितीला स्वतःच कारणीभूत असते. आमच्या मुलाला बिस्किट, चॉकलेट, पिझ्झाशिवाय काही चालतच नाही अशी तक्रार करणाऱ्या पालकांनी स्वतःला असा प्रश्न विचारावा की अशा चुकीच्या गोष्टी मुलांना बाजारातून विकत घेऊन कोणी दिलेल्या असतात? मधल्या वेळेला साजूक तुपात केलेला मुगाचा लाडू, राजगिऱ्याचा लाडू, मनुका, अंजीर, खारीक, बदाम यांचे मिश्रण, साळीच्या लाह्यांचा चिवडा, उपमा वगैरे पदार्थ देता येतात. उकडलेला बटाटा कुस्करून त्यात घरचे ताजे लोणी, चवीपुरता मीठ टाकून तयार केलेले मिश्रणही मुलांना आवडते. बटाट्याबरोबर शिजवलेले गाजर, दुधी किंवा पालकही थोड्या प्रमाणात देता येतो. संध्याकाळी साधारणतः 8:30 सुमारास मुलांना जेवायला द्यावे. संध्याकाळच्या जेवणाचे साधारण स्वरूप खिचडी, सूप, भात, फुलका, मिक्स भाज्यांचा पराठा, अधूनमधून तांदळाची किंवा डाळीची धिरडी असे असावे.
आजकाल बाजारात लहान मुलांचे म्हणून विशेष तयार खाद्यपदार्थ मिळतात. झटपट तयार होणारे आणि द्यायला सोपे असल्याने बऱ्याचदा आईचा कल असे खाद्यपदार्थ वापरण्याकडे असतो. परंतु एकतर असे पदार्थ ताजे नसतात, शिवाय खराब न होता बऱ्याच काळ टिकण्याच्या दृष्टीने त्यात प्रिझर्वेटिव्ज, आकर्षक दिसण्याकरिता रासायनिक रंग वगैरेही टाकलेले असण्याचा संभव असतो. तेव्हा या पदार्थामध्ये पोषणमूल्य किती असतात हा एक प्रश्न असतोच. मुलांच्या नाजूक पचनसंस्थेला ते जड मात्र पडू शकतात. एखाद्या वेळेला म्हणजे अडीअडचणीच्या वेळेस हे पदार्थ वापरले तर एक वेळ चालू शकेल, मात्र ताज्या, सकस आणि घरच्या व्यक्तींनी प्रेमाने बनवलेल्या आहाराची जागा हे पदार्थ कदापि घेऊ शकणार नाहीत हे विसरू नये. थोडक्यात मुलांच्या विकासाला हातभार लागेल आणि त्यांच्या नाजूक पचनसंस्थेकडून सहज स्वीकारला जाईल अशा प्रकारचा आहार असावा. बालक 6 महिन्याचे झाले की अन्नप्राशन संस्कार करून स्तन्याच्या बरोबरीने इतर अन्न देण्यास सुरू करावे. इतर अन्न देण्याची प्रक्रिया जितकी सावकाश करता येईल तितकी चांगली. याने क्रमाक्रमाने विकसित होत असलेल्या पचनसंस्थेवर अतिरिक्त ताण येत नाही. लहान मुलांची पचनसंस्था अतिशय नाजूक व संवेदनशील असल्याने त्यांना कोणत्याही प्रकारचे पचायला जड अन्नपदार्थ देऊ नयेत. मुले व्यवस्थित जेवायला लागली तरी संपूर्ण बालावस्थेत त्यांनी दूध पिणे अनिवार्य असते. संपूर्ण जेवण जेवण्याची सवय लहान वयातच सर्वात चांगल्या प्रकारे लावता येते. धन्यवाद.